दमन झालेलं आहे. दमन कळते ना, म्हणजे दाबल्या गेलेला आहे तो समाज. जसं आपल्या अस्पृश्यांचा समाज, शेड्यूल कास्टचा समाज, शेड्यूल ट्राईबचा समाज, ओबीसीचा समाज, म्हणजे इतर मागासवर्गीयांचा जो समाज आहे दाबल्या गेलेला आहे, म्हणजे त्यांचं दमन झालेलं आहे. कोणीतरी आमच्यावर लादल्या गेलेला आहे, चुकीचं लादल्या गेलेलं आहे, मिथ्या दृष्टीने लादलेला आहे. असा जो दमन झालेला जो समाज आहे त्याचा सारथी, सारथी म्हणजे कळते तुम्हाला, ड्रायव्हर. सारथी म्हणजे पहिले तो घोड्याच्या रेसने हातात राहायच्या आणि शेतकऱ्याच्या हातात जे दोर राहते त्याला कासरा म्हणतात. ते कासरा काय नियंत्रित करते. कोणाला नियंत्रित करते? धावणाऱ्या बैलांना. आणि जसं हत्तीला नियंत्रित करणारा कोण असतो? एक असतो ना असा घेऊन ते समोर बसलेला, त्याला माहूत म्हणतात. तसं बुद्ध काय तर या दमन झालेल्या लोकांचे सारथी आहेत. बरं, आपण मागच्या वेळेस बरोबर 20 मिनिटं धरा, 20 मिनिटामध्ये मी आटपणार, मला सांगा तुम्ही, त्याच्यानंतर 2 मिनिटं वाढतात. आपण यावेळेस बऱ्याच गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. हे जे पृथ्वी आहे, आपण या पृथ्वीवर आहोत, आपण मानवी जन्मामध्ये आहोत या ठिकाणी, हे आपण मागच्या वेळेस समजून, हा मानवी जन्म कशा पद्धतीने मिळाला आम्हाला तेही समजून घेतलेलं आहे. आणि हे पृथ्वीसारखेच या सूर्याच्या भोवती फिरणारी जी चक्र, काय म्हणतात त्याला, सूर्यमाला, हे अनेक सूर्यमाला जातात. मी समजून मागच्या वेळेस सांगलं होतं किती सूर्यमाला आहे. तर मागच्या वेळेस कोण कोण होता? हातवर करा, मागच्या वेळेस कोण कोण होतं? सगळेच होते असं गृहीत धरू. मागच्या ऐकतोय आहे की नाही? किती आपण बुद्धाने आपल्या बोधी ज्ञानातून किती चक्रवात पाहिलेले आहेत सांगलं होतं तुम्हाला? 10,000, 10,000 सूर्य आहेत, त्याच्या भोवती चक्रमाला आहे. आणि त्याच्यामध्ये राहणारी जी लोक किती आहेत, ज्याला भूमी म्हणतोय आपण, किती प्रकारच्या भूमी आहेत? आठवण नाही, विसरलं, पुढे पाठ मागे सपाट. 31 भूमी आहेत. 31 भूमीपैकी आपण कुठं आहोत? म्हणजे मनुष्य जन्म कुठं आहे? हा, मानव मनुष्य जन्म हे 5व्या नंबरला आहे. खाली जी 4 आहेत त्याला निरय भूमी म्हणतात. आणि आपल्या वरती जे आहे म्हणजे खरं म्हणजे सर्वोत्कृष्ट जीवन पद्धती जी आहे, ज्याला धर्म कळू शकते, जे समजावून घेऊ शकते, ती सर्वश्रेष्ठ भूमी म्हणजे काय? मानवी भूमी. आपण मानवी भूमीमध्ये आपला जन्म झाला, आपलं कल्याण झालं. बाबासाहेबांच्या पोटी जन्म आला आपला, आपलं कल्याण झालं. बाबासाहेबांच्या वंशामध्ये आमचा जन्म झाला, आमचं कल्याण झालं. झालं की नाही? धम्म कळायला लागला ना थोडाफार तरी. आमच्यामध्ये श्रद्धा इतकी खचाखच भरलेली आहे.
फार मोठे विद्वान म्हणजे सांगत असतात की महाराष्ट्रीयन बौद्धांमध्ये इतकी श्रद्धा जगाच्या पाठीवर कोणाकडेच नाहीये. इतकी श्रद्धावान आहोत आम्ही. बाबासाहेबांविषयी सहन नाही होणार, बुद्धाविषयी सहन होणार नाही. आमची एवढी श्रद्धा आहे, पण या श्रद्धेचं रूपांतर एक ना एक दिवस तरी, एक ना एक दिवस तरी प्रज्ञेमध्ये झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? प्रज्ञेमध्ये झालं पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तीन रत्न दिलेले आहेत. बाबासाहेबांच्या मुखातून निघले होते हे बुद्धाचे तीन रत्न वेगळे, तुम्हाला माहित आहेत बुद्धाचे कोणते कोणते आहेत बुद्धाचे? बुद्ध, धम्म आणि संघ, हे तीन रत्न. बाबासाहेबांनी तीन गोष्टी आम्हाला सांगितल्या, त्याला रत्न म्हणूया आणि आवश्यक आहे, त्यामुळेच आपली प्रगती झाली. कोणती आहे? बाबासाहेबांना शिका, संघटित व्हावे, संघर्ष करा. आम्ही शिकायला सुरुवात केली, आम्ही शिक्षण केलं, आम्ही प्रगतीचे मार्ग खुले केले. त्याच्याबरोबर दुसरं शिक्षण आपण घ्यायला सुरुवात केलेली आहे भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून. कोणतं शिक्षण घ्यायला सुरुवात केलेली आहे? भारतीय बौद्ध महासभेचं पहिलं उद्दिष्ट पूर्ण करण्याची आपण तयारी केलेली आहे, है की नाही? मग ते पहिलं उद्दिष्ट ते कोणतं आहे आता सांगतो तुम्हाला. कोणतं? तुम्ही शांत बसू नका, म्हणजे मला वाटतं तुमच्या थीनमिद्ध म्हणजे आळस आलेला आहे. तुमच्या मनाला आळस आले, शरीराला आलं नाही. शरीराला आला असतं, शरीराला आळस आला असतं ते इथं आले नसते. मनाला आळस आला, हे मनाचा आळस काढून टाकण्यासाठी माझ्या बरोबर घोषणा द्या. जय भीम. जय भीम. आवाज जरा झाला ना, मन आपल्याला त्याच्या मनावर आलेला आळस काढून टाकायचा आहे. बाई ते खराब झालेले भांडे कसे खस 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 धुवून काढते आणि स्वच्छ लखलखीत करते, तसं मन लखलखीत करायचं आहे ना आपल्याला. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. मग आपण जे पाहत होतो झाले का मोकळं मन? हा अंग झाडलं, आता अंग झाडलं की म्हणजे आलं ते. मग हे 31 भूमी कोणती आहे का? तर निळ्या भूमी चार आहे का? फक्त तुम्ही कहाणी म्हणून समजून घेतलेली चालते, जेव्हा अभ्यास करतात ते कळायला लागते. निळ्या भूमी चार प्रकारचे आहे का? मनुष्य भूमी आहे का? 6 प्रकारच्या देवभूमी आहे का? 20 प्रकारच्या काय का ते ब्रह्मभूमी आहे का? अशा एकूण किती आहे का? 21 भूमी. आता आम्हाला 21 भूमीपैकी आम्ही मनुष्यभूमीमध्ये आम्ही कळतो, आम्हाला कळते की नाही, आपण त्या समाजामध्ये राहतो. त्याच्याशिवाय एक भूमी आमच्या टकटक डोळ्याने दिसते. कोणती भूमी दिसते? तिरिछा. म्हणजे हे जे जनावर आहे की नाही, हे डोळ्यांना जे सजीव आहेत ते, मग हत्ती असो की मुंगी असो, ते तिरिच्छान योनीमध्ये येतात, तिरिच्छान भूमीमध्ये येतात, ते आपल्या बरोबरच राहतात. राहतात की नाही? बाकीचे मात्र पाहण्यासाठी, बाकीचे राहिले होते हे इकडचे असणार निरय भूमीचे दुःख भोगत असतात. त्याच्याकडे सुख नावाची चीज असते काही. मागच्या वेळेस सांगतं, डबल डबल याच्यासाठी सांगतं की आज तक लक्षात राहिलं पाहिजे. हे चार लोक जे आहेत ना, खालचे चार भूमी जे आहेत ना, याला इतर धर्मामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये काय म्हटलेलं आहे? नरक म्हणलेलं आहे. आणि इस्लामिक धर्मामध्ये असं काहीतरी म्हटलेलं आहे. ते आहे माझ्या लक्षात, पण शब्द येईना झाले. तर त्यांना ते नरकाप्रमाणे, म्हणजे नरक याच्यासाठी म्हणतोय आपण, तिथं सुख नावाचं गोष्टच नसते, सुख नसतेच नसते. मग त्याचं कसं जीवन जगत असतील, ते जीवन कसं जगत असतील? मग आपल्या डोळ्यात दिसत नाही, फक्त अरहंताला दिसते आणि बुद्धाला ते लोक दिसतात. कसे जीवन जगत असतात ते? मोगलात जायचं, सगळ्या भूमीमध्ये फिरून यायचा मोगलान. त्यांना चार अभिज्ञा होत्या, त्याच्यापैकी ते सगळे या 31 भूमीमध्ये जायचे मोगलान. आणि मग त्याचं जे दुःख आहे, हे दुःख नष्ट करण्यासाठी आम्ही असतो. म्हणजे कारण आमचे कदाचित पूर्वजही असतील त्या भूमीमध्ये. किती प्रकारचे आहेत ते? चार प्रकारचे आहेत, आहे की नाही? चारचे वेगवेगळे फॅक्शन आहेत, ते 62 प्रकारचे आहेत, त्याही पेक्षा जास्त असतील कदाचित. मी ऐकलेलं वाचलेलं फक्त 62 आहेत. हे म्हणजे अतिशय दुःखामध्ये आहेत. यांचं दुःख कमी करायचं असतं, त्याच्यासाठी आम्ही पुण्य अनुमोदनाचा कार्यक्रम घेत असतो. पण आमच्या मनामध्ये ठसा ठस भरलेला पुण्य अनुमोदन म्हणजे माणूस मेल्यावरच करायचं असते, पुण्य अनुमोदन केल्यावर माणूस मेल्यावरच करायचं असते, पुण्य अनुमोदन आणि माणूस मेलं. कोणत्याही सुखा दुःखाच्या प्रसंगी जेव्हा आम्ही खूप आनंदित होतो, मनानं आनंदित होतो, आणि एखाद्या भिक्खूला दान करतो, अन्नदान करतो, पाणी दान करतो, वस्त्रदान करतो, तेव्हा किंवा आम्ही एखाद्या बौद्धाचार्याला कार्यक्रमाला बोलवतो, त्यांना वस्त्रदान करतो, त्यांना आर्थिक दान करतो आणि त्यांना फलदान करतो, त्यांना भोजन दान करतो, त्यांना पाणी दान करतो. करतो ना आम्ही? करतोय ना आम्ही? करताय की नाही? इकडे भाऊ करतो की नाही? काही आपण दान करतो की नाही?
नाही करीत.
पण ते दान करत असताना आपल्या मन कसं निर्मळ असतं, स्वच्छ असलं पाहिजे. हे सरांनी आमच्या इथं रवी सरांनी यांना 1000 रुपये मागले, मागे ते 1000 रुपये दुसरे या या कामाला लागले असतील, हे दूषित झालं दान. हे काय झालं? दूषित झालं दान. मग हे दान करत असताना तुमच्या मनामध्ये, प्रत्येक स्त्री पुरुषाच्या मनामध्ये कोणी रस्त्यावर चालणारा राहगीर जरी असला, त्याला पाणी मागितलं, पाणी तुम्ही दिलं, त्याचंही पुण्य तुम्हाला प्राप्त होत असते. त्यावेळेस मनामध्ये मात्र एवढीच भावना ठेवा, मनातल्या भावना एवढीच ठेवा. काय ठेवा? हे जे मी आज पुण्य संपादन केलेलं आहे, मागच्या वर्षी सांगा, मी जे आज हे पुण्य संपादन केलेलं आहे, हे माझ्या पुण्याचा घडा भरण्यासाठी मी जे पुण्य संपादन केलेलं आहे, हे पुण्य माझ्या यातील लोकांना पूर्वी मृत्युमुखी पडलेल्या लोकांना ते प्राप्त झालं पाहिजे. हे जे तरंग आहेत हे तरंग त्यांच्यापर्यंत पोहोचतात, नक्कीच पोहोचतात. हे मला माहित नाही, हे बुद्धानं सांगलं आणि बुद्धावर माझी श्रद्धा आहे, तुमची श्रद्धा आहे म्हणून बुद्धानं सांगलं ते जसं त्या तसं आम्ही मान्य करतो. करतो की नाही? करतो की नाही? बुद्धानं सांगितलेलं जसं त्या तसं मान्य, बाबासाहेबांना सांगितलेलं जसं त्या तसं मान्य करतो की नाही? काही वेळा करत नाही, काही वेळा करत नाही. कसं काय? अहो मेरुनी तर सांगू नका, 503 होत, आता 500च्या 2 होता, एक काळी कोणी घेतली, बाबासाहेबांनी श्रद्धा आली. आता हे सगळ्याचीच गोष्ट नाही रे, अशी गोष्ट नाही नाही म्हणजे आहेच ना. मग आम्ही बुद्धावर विश्वास आहे, म्हणजे बुद्धाच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास आहे. त्यांना जर त्या निळभूमीतून बाहेर निघायचं असेल, त्यांना त्या निळभूमीमधून बाहेर निघायचं असेल तर आम्ही पुण्य त्यांना पाठवलं पाहिजे. म्हणजे आम्ही पुण्य पाठवायचं पाहिजे म्हणजे कसं, आम्ही फक्त मनामध्ये भावना ठेवायची की मी जे आज पुण्य संपादन केलेलं आहे, माझ्या जीवनभरामध्ये जेवढं मी पुण्य संपादन केलेलं आहे माझ्या त्या निळभूमीमध्ये असणाऱ्या लोकांना प्राप्त हो, तरच त्यांना त्या गोष्टीचा तेवढाच आनंद मिळते. स्वतः आनंद मिळू शकत नाही, है की नाही? अशा पद्धतीने. आणि दुसरी जी देवभूमी मनुष्यभूमी आहे, आम्ही पुण्यकर्म करू शकतो. आमच्या जन्म पूर्वी जे काही समजा आम्ही चांगले वाईट कर्म केलेले आहे, पूर्वी म्हणजे कधी आम्ही जन्माच्या अगोदर आईच्या गर्भामध्ये यायच्या अगोदर जे चित्त तिथं प्रतिसंधी झालेला आहे, ऐका फक्त फक्त ऐका, समजलं नाही ते ऐका. आम्ही आईच्या गर्भामध्ये येत असताना आम्ही काहीतरी गठोड घेऊन आलेलो आहोत. जन्म आता मी सांगितलेलं आहे, मृत्यूला कारण काय आहे सगळ्यांना सांगितलेलं आहे. काय कारण आहे? जन्म कारण आहे. आणि जन्माला काय कारण आहे? मग मृत्यू कारण आहे. म्हणजे कोणीतरी या 31 भूमीमध्ये 10,000 चक्रवालामध्ये कोणीतरी मेला. देव मरतात बरं का, ब्रह्मही मरतात. ते कसे मरतात ते तुम्हाला सांगतो. म्हणजे काही तिथे नित्य काहीच नाही आहे. माणसे मरतात, पण ते करोडो वर्षाच्या नंतर मरतात त्या देवभूमीतले आणि त्याच्या ब्रह्मभूमीतले आणि इकडे निरोभूमीतले. बाबा जांभळी यायची का माहिती का? कटाय खरंच सोपं सारखं नाही, अवघड आहे जरासं, पण कहाणी म्हणून समजून घ्या. जेव्हा तुम्ही अभ्यास करायला लागला ते कळत आहे की नाही. हे 21 भूमीमध्ये कोणीतरी मृत्युमुखी पडलेला आहे, तो ब्रह्म असेल, तो देव असेल, तो मनुष्य असेल, तो निळे भूमीतून बाहेर आलेला असेल. त्यांचं जे चित्त आहे त्या चित्त त्यानं केलेलं कर्म, त्या चित्ताने अगोदर केलेलं कर्म, ते कुशल कर्म असू शकते, अकुशल कर्म असू शकते. ते सगळं घेऊन आणि ते चित्त आईच्या गर्भात येते, आईच्या गर्भात येते तेव्हा ते जे गर्भ जे राहते ते जिवंत होते. ते चार राहते की नाही? काय राहतात त्या? हे आपलं शरीर कशानं बनलेलं आहे? चार तत्वांना. हे चार तत्व जिथं उपलब्ध असतात त्या चार तत्वामध्ये जेव्हा चित्त येतं, चित्त पटिसंधी होतं, चित्त आणि चेताशी पटिसंधी होते, तेव्हा ते गर्भ काय होते? जिवंत होते. होते. काही बायला लय दिवस मुलंच होत नाही, आहे ना? काही बायला लय दिवस मुलंच होत नाही. मग चार घटक तिथं ऑलरेडी आहे, चार घटक ऑलरेडी आहे त्या ठिकाणी. मग का गर्भधारणा होत नाही? कारण चित्ताची पटिसंधी होत नाही, चित्ताची पटिसंधी होत नाही, म्हणून अनेक दिवस काही बायांना गर्भधारणा होत नाही. हे मुद्दाम सांगितलं बरं, मी तुम्हाला सांगायला जातो. जेव्हा बाई गरोदर झालेली आहे, 4 महिन्याच्या नंतर त्याला काय येतात? सळा येतात, 6 सळा ऐकून येतात. हा, हे मुद्दा मी सांगू नका, हसू नका. हे ऐका येतात. जेव्हा त्या गर्भाला म्हणजे जे चित्त आहे त्या चित्ताला जे जे वाटते, एखाद्या स्त्रीला एखाद्या म्हणजे गाणं खूप आवडायला लागते, त्याच काळामध्ये आवडायला लागते, कारण जे चित्त आलेलं आहे त्याची आवड असते. एखाद्या बाईला हिची वस्तू होतो ना, पण हेच पाहिजे, हे नाही पाहिजे, असं असते ना गर्भ. म्हणजे ते जे प्रकार आहे हे त्या बाईचा नसतो, ते त्या बाईचा असते का? नाही आहे. कोणाचा असते? त्या गर्भाचा असते. त्या गर्भाला आवडत असते, एखादं संगीत आवडत असते, कडू आवडत असते, गोड आवडत असते. आणि त्याला न आवडलेली गोष्ट जर तुम्ही खात राहिल्या, त्याला न आवडणारी गोष्ट तुम्ही जर पाहत राहिल्या, ऐकत राहिल्या कानानं, पाहणं कशानं? डोळ्यानं, दृश्यपान. ऐकणं कशानं? कानानं. सुगंध कशाने घ्यायचा? एखाद्या वेळेस सुगंध घेऊ वाटत नाही, फुलाचा आवडत नाही बरोबर बाईला, त्याला आवडत नाही, पोटात त्याला आवडत नाही, मग आवडत नाही. असा हा चित्ताचा प्रकार आहे. चित्त प्रतिबंधी झाल्याशिवाय ते होत नाही. मग आता आपण जे शिकणारी जे गाथा आहे त्याचं संग्रहण करतो आणि इथे थांबतो. एवढं थोडंसं कळालं असेल तुम्हाला, नाही कळालं तरी ऐकून तर घेतलं. आणि जेव्हा ऐकून घेतलं, जेव्हा तुम्ही अभ्यास करता आणि जेव्हा हा समजायला लागलं, हो ढगे सरनं असं काहीतरी सांगितलं होतं आम्हाला, ते पक्क होते. आता आपण प्रतीत समुत्पादाचा सिद्धांत. आता हे प्रतीत समुत्पादाचा सिद्धांत शब्द अवघड आहे.
शब्द अवघड आहे की नाही? मला लय अवघड आहे हो, प्रतिसमुत्पाद. मला लय दिवस कळलं नाही ना. 8 वर्ष झाले मी आता पहिलं लग्नात शरण पंचशील कार्यक्रमापुरता धम्म होता आमचा, मोहाय कसा धम्म होता. साध्या रस्त्याचा अभ्यास करायला लागलो मी. काही स्मरण काय नव्हतं, तुम्हाला कळला विषय मग तुम्ही सांगितलं जरासा. हा, अवघड आहे की नाही? प्रतीत्य समुत्पादाचा सिद्धांत बुद्धानं सांगितलेला आहे, अतिशय महत्वाचा सांगितलेला आहे. ते सोप्या भाषेत मी तुम्हाला कारण कार्य म्हणजे कारणाशिवाय काहीच घडत नाही. याचा अर्थ काय होते? कारणाशिवाय घडते का काही? नेहमी नेहमी सांगतो, इथं आले कारणानंच आले की नाही तुम्ही? जन्माला आले कारणानंच आले. इथून जाणारा कारणानंच, कंपनीत जाणारा कारणानंच, गावाकडे जाणारा कारणानंच. तुम्ही चापटे मारणार हा लेकराला, त्यालाही काही कारण आहे, आहे की नाही? नवऱ्यावर असं फुगून बोलणारा त्यालाही कारण आहे, नवरा तुमच्यावर फुगून बोलणारा त्याला कारण आहे की नाही? मग हे कारण कारण कार्य भाव. मग हे येतं कुठून भाऊ? हे आम्हाला राग कुठून येतो? आम्हाला लोभ कुठून येतो? आम्हाला तृष्णा कुठून येतं? आम्हाला द्वेष कुठून येतं? आम्हाला लोभ आहे की नाही? आहे का बरोबर? लोभ आहे की नाही? अहो खचाखच भरती, अहो कोणी शिरणी दिली समजा, शिरणी कळते ना, एक खोबऱ्याचा तुकडा किंवा जरासा पेढा, माय काय करते माहिती आहे का? पदराला बांधते. कशासाठी बांधते? लोभ आहे ना तिच्यात, माझ्या लेकराला मिळायला पाहिजे. रस्त्याला मी भेटलो तर देशील का तू? नाही. तू तुझ्या पोराला देशील, तुझ्या पोरीला देशील, नाताला देशील. हे लोभ आहे. लोभाबरोबरच आमच्या मनामध्ये अत्यंत महत्वाचे दुसरा एक क्लेश आहे. क्लेश, क्लेश. दुसरा क्लेश कोणता आहे? दुसरा क्लेश कोणता आहे? द्वेष. अरे खोचाखोच भरलेला आहे द्वेष आमच्यामध्ये, आहे की नाही? हा, ते ढगे सरच उभे राहून सांगतात नेहमी, मला कोवा मग ते रवी सर म्हणतच नाही तर की मी काय, मला काय बोलता येत नाही का? बोलता नाही आले तर गाणं तर म्हणता येते मला. <laughs> हे द्वेष आहे की नाही? अरे बापू, दुसऱ्यांना नाही, तुमच्या भावानं जर एखादं चांगलं भारीचं 3 मजली जर घर बांधलं तर तुमच्यामध्ये द्वेष निर्माण होती. अरे द्वेष नाही नुसता, त्याला काहीतरी तुम्हाला सांगतो हांडा सापडला. अरे त्याने मरणाचे कष्ट केले ना, बायकोने एक एक रुपया जतन केला त्याचा, हा पोटाला पीळ मारला, फाटक्या चपल्या संभाराकडे जाऊन सांधून सांधून पायाला तुटोस्तर घातलेला आहे, तर खिळे रुतले त्याच्या पायाला, तेव्हा जमा झालं ना. आणि तू तर त्यावेळेस मस्ती करायला होता, अर्धा किलोच्या जागी किलोभर नेऊन खायला होता ना रे बापू तू, म्हणून त्याचं भलं झालं. हा द्वेष कुठं आमचा अरहंत होईपर्यंत जात नाही, जीवन मुक्त होईपर्यंत जात नाही, जरा जरा कमी होते फक्त. आणि जेव्हा अरहंत झाला ते सगळंच निघून जात. त्याच्यापर्यंत त्याच्यानंतर काय आहे? मोह.
आहे की नाही? मोह मोह हा जरा कमजोर असतो, तो ह्या द्वेषाबरोबर काम करतो आणि लोभाबरोबर काम करतो. हे तीन हात ना, हे काय पहिलं काय सांगलं मी? लोभ, द्वेष आणि मोह. हे लय अतिशय खराब आमच्या जीवनामध्ये. अहो सत्कर्मच करू देत नाहीत, पुण्यकर्मच करू देत नाहीत आम्हाला. करू देते का? आडवं येते ना ते. जाऊ दे ना, काय वंदनेला जायचं आणि त्यानं काय भलं होणार आहे का? हा, ते ढगे मास्तर काही सांगते आपलं, ते काय आपणाला पटते म्हणतात की नाही तुमच्या शेजारी?
आज नाही तर नाही, पुढच्या रविवारी जाऊ.
मग काय ते अडचण काय करतात, जाऊ दे ना, आजच्या पुढच्या वेळेस येतो मी, भांडेच घासायचे आता. अरे भांडे नंतर घासायला जमतात ना, आहे की नाही? मग हे कार्य कारण भाव काय, त्याला प्रतिसमुत्पादाचा सिद्धांत म्हणतात. आता मला लक्षात राहिलं की नाही की ते मला संगायन करण्याचा प्रयत्न करतो. आणि संगायन <coughs> रोज या बरं का, म्हणजे दर रविवारी या, तुम्हाला शिकवतो. रोज या म्हणलं इथे इथे शिकवायची तयारी होती मी, पण येईच ना झालं तुम्ही.
पाण्या पावसाचे जे दिवस येतात, पाण्या पावसाचे दिवस चालू आहेत, त्याच्यानं इथे होत नाही
हा, पाण्या पावसाचा लवकर आटपतो.
लक्ष नाही राहिलं का तुमचं?
<laughs> मी आलो रोज,
सावधान.
ते येतात.
मी आलो रोजच, 2 दिवस आलो. मग हे पहा इथे इथे मी पुरावादार ठेवलेला आहे. आपली शिकवायची तयारी आहे, तुमची शिकायची तयारी आहे की नाही ते लक्षात घ्या. <laughs> सांगत जा. आता आवाज पुरते की नाही की?
आवरलं का? आवरलं.
नाही नाही, जरा संगायन करतो ना जेवढं. 8 12 कडे हाताकडे, किती कडे हाता प्रतिसमुत्पादाच्या?
पुढच्या हप्त्याला.
किती हाता? नाही, संगायन करतो, सांगतो ना थोडक्यात, थोडक्यात सांगतो, आटपतो.
पुढचं सांगा.
किती कडे हाता? बोटावर मोजा तुम्ही. आणि एखादी हुकली तर मला हुकली तर सांगा, बोटावर मोजा.
1, 2, 3.
विद्या पचाय संखारा, अविद्या पचाय संखारा, 2 झाल्या. संखारा पचाय विज्ञान, विज्ञान. पण हे मी कासाठी आलो तुम्हाला सांगतो, हे काहून सांगायला? सगळ्यांना वाटतं हे का बाबासाहेबांना आम्हाला हे शिकवायचं नाही सांगितलं. जेव्हा इथं व्याख्यान झालं सर, सगळ्यांना लक्षात घ्या, आपल्या इथं प्रवचन झालं आणि त्या प्रवचनामध्ये बुद्ध धर्म आणि विज्ञान समजावून सांगा म्हणून सांगितलं. आम्ही घरातले जे काही म्हणजे असे प्लग लावून जे चालू होतात ना ते त्याच्यावरच विषय बोलायला लागलो. मग मी त्याच्यात खोलात जायला गेलो, धम्मातलं विज्ञान कोणतं? मग हे धम्मातलं विज्ञान मी आता जे सांगायलो सगळं, हे कानाचं विज्ञान, हे नाकाचं विज्ञान, हे डोळ्याचं विज्ञान, हे जिभीचं विज्ञान आणि हे स्पर्शाचं विज्ञान. होते की नाही? याचे परिणाम होतात की नाही? आपल्या मनावर होतात की नाही परिणाम? आणि मनाचंही विज्ञान आहे बरं का. हा, तुला आग लागो घरादाराला दोटा लागो, हे मनातल्या मनात म्हणतात की नाही? इकडे लय म्हणतात, इकडे कमी म्हणतात. हा, बरोबर आहे की नाही? हे मनाचं विज्ञान. मग हे विज्ञानाचा अभ्यास करता करता मी इथपर्यंत आलो. समजा मला जेवढं कळतं, अविद्या पचाय संखारा, संखारा पचाय विज्ञान म्हणजे विज्ञान, आणि विज्ञान पचाय नामरूप.
विज्ञान पचय नामरूप. नाम म्हणजे हे चित्त, रूप म्हणजे हे मोहरूप. 3.5 हाताचं तुमचं आणि माझं रूप आहे की नाही? हे झाडाचं रूप हे कशामुळे रे?
आपलं
गर्भामध्ये येते नामरूप.
पोरं.
नामरूप पचाय सळायतन.
हा
सळायतन म्हणजे काय? षडायतन. षडायतन म्हणजे काय? सहा आयतन. सहा आयतन हाते की नाही आपल्याजवळ? ते आता मी हे डोक्यावर जे मोजून दाखवले, हे हे पाय, हे आयतन. हे आयतन म्हणजे काय? हे आपल्याला स्पर्श केले तर
त्वचा त्वचा त्वचा.
नाही, हे त्वचा होय. ते आयतन म्हणजे काय? तो आपण एखादं दृश्य पाहिलं, ते पाहिल्याच्या नंतर त्या डोळ्याला कळलं, आखी से गोली मारे. ऐकले की नाही गाणं? बराबर आहे, धम्मामधला शब्द आहे ते.
आठवी
डोळ्यानंच स्पर्श होते, डोळ्यानं चांगलं वाईट दिसते ना. एखादी सुंदर आम्हाला लग्न करायचं असलं, सुंदर बाई दिसली तर पहिल्यांदा कोणाला स्पर्श होते? आणि त्या वक्त <laughs> तर ते कोणाला कळते? दुर्गंध कोणाला कळते? आणि सुगंध कोणाला कळते?
नाकाला.
चांगला रस
जिभेला.
<laughs> कळते की नाही? इथं कोणाला म्हणजे लय एखादं जास्त भुकायला लागलं तर काय हे बोंबलना बंद करणार म्हणते. हा, आणि गोड आवाज आला तर ऐकावंच वाटते, ऐकावंच वाटते. हे आयतन होतं. काय म्हणले मी? विज्ञान पचया सळायतन, सळायतन पचया म्हणजे या सहा आयतनाला स्पर्श झाल्याच्या नंतर एक मधातलं विसरायला
ध्यानात आणा ना.
वेदना, वेदना होतेत ना.
म्हणजे हा
हा, वेदना होतात की नाही तुम्हाला? आणि बुंदीचा लाडू दिसला की खावाच वाटते ना, ही वेदना आहे. एक चांगलं गीत ऐकू आलं की ऐकावंच वाटते, ही वेदना आहे, संवेदना आहे. हा, संवेदना निर्माण झाली की तृष्णा निर्माण झाली.
होती.
आणि तृष्णा जर निर्माण करायची नसेल, आपण जे या पृथ्वीवर आलेले आहोत, माणूस म्हणून आलेले आहोत, मागचं जे चांगलं आणि वाईट कर्म जे आहे त्याच्यातलं वाईट कर्म नष्ट करण्यासाठी आलो, पण वेदना झाली, इथून कर्म सुरू झालं, इथून कर्म तुमचं सुरू झालं. आणि कर्म सुरू झालं की म्हणजे तुम्ही भवात पडले. काज्यात पडले हे शब्द नवीन आहे तुमच्या माझ्यासाठी. भवात पडले. भव म्हणजे काय? हे 31 भूमीमध्ये पडलो आपण. आता पडायची सुरुवात झाली आणि त्या भवामध्ये आला तर भवपचाय जाती, भवपचाय जाती, जाती म्हणजे काय?
भवसागर
जन्म.
जन्म.
भवातून काय होते? जन्म होते.
जाती मरणारे लोक,
हा, अरे मग काय भवपचाय जाती, जाती पचाय
मरणारे लोक.
जरा मरण म्हणजे जन्मल्याच्या नंतर काय म्हातारं होणं. म्हातारं होते की नाही? म्हातारं झालं की मग खोकला यायला लागते, बेडके यायला लागते, आहे की नाही?
जरा जरा
मग हे दुःखाची गोष्ट आहे. मग काय मृत्यू होते. आणि मृत्यू झाल्याच्या नंतर काय आपल्याला विलाप निर्माण करतो. काय करतो आपण? लढतो ना. अरे 70-75 वर्ष झाले ना म्हातारं मरू, म्हणजे 75 वर्षाचं म्हातारं मेले, लय मोठा विलाप करू नको ना. मा ते आता म्हणजे त्यांना काय त्याच्यासाठी काय करायचे सगळं केलं ना तुम्ही, दवाखाना केला, त्याला आवडते सगळं दिले, आहे की नाही? डॉक्टरचे पैसे भरले, आता लढायचे काय असेल? हे जे विलाप आहे ना हे दुःख निर्माण करते. हे विलाप आहे ना कर्म निर्माण करते. आणि ते अशा पद्धतीने काय आता त्या कड्या आता किती आता 12 आहेत.
12.
आणि या 12 मधल्या मी 11 सांगले, एक मी विसरलो, माझ्या डोक्यातून समजा गेली ते, ते पुढच्या हप्त्यामध्ये आणि दोन दोन समजावून सांगण्याचा प्रयत्न करील.
पुढच्या हप्त्यात ध्यानात आणून
अशा पद्धतीने हा समजायलाही अवघड आहे, फक्त ऐकून घ्या. आणि जेव्हा तुम्ही अभ्यास करसाल, अभ्यास केल्याच्या नंतर हे तुम्हाला ऐकण्याची गोडी निर्माण होते आणि ही गोडी कायम धम्माची तुमच्या सोबत राहावी. तुमच्यामध्ये खचाखच भरलेली जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेचं रूपांतर प्रज्ञेमध्ये झालं पाहिजे.
जाऊ दे.
प्रज्ञेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला अभ्यासच करावा लागेल. तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या विद्वानांचे मोबाईलवर असलेल्या तुमच्या विद्वान भंते, विद्वान बौद्धाचार्य, विद्वान व्यक्ती यांचं प्रवचन ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे झाल्याच्या नंतर तुमचं मन स्वस्थ झालं, थोडंसं निर्मळ झालं तरी त्या शिवा तरी देणार नाही ना, द्वेष तरी करणार नाही, है की नाही? याच्यासाठी आपला सगळ्याचा भारतीय बौद्ध महासभेचा हा प्रयत्न आहे. पुढच्या वेळेस तुमच्यापैकी कोणीतरी एखादा अभ्यास या आणि या कडीमध्ये काय आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. आणि माझे समजा सांगता सांगता जर काही हुकला असेल तर माझ्या कानात येऊन सांगा. एवढं बोलून आजचं संगायन या ठिकाणी थांबवतो.
साधू साधू.
नमो बुद्धाय. जय.
चला.
हो सांगा हो बाबा.
येऊ का?